नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बघूया चिंच वर्षभर कशा स्टोअर करून ठेवायच्या. चला तर मग आता आपण सुरुवात करूया.
हे बघा, एक एक करून आता आपण सर्व चिंचाच्या वरचा असं रॅपर आपण काढून घेऊया. हे एकदा आपण उन्हाळ्यामध्ये चिंचा स्टोअर करून ठेवून दिल्या तर वर्षभर आपण कोणत्याही भाजीमध्ये कोणत्याही वस्तूमध्ये टाकायच्या असल्या तर आपण ते यूज करू शकतो. हे बघा, सर्व टकरं काढून घ्यायचे. आणि त्याची ही साल असते ही सुद्धा काढून घ्यायची अशी. हे बघा किती छान आपली चिंच क्लीन झालेली. चला तर मग आता आपण एक एक करून सर्व सर्व चिंचाचे साल काढून घेऊया. हे बघा, आपल्या हाताने आपण चिंच क्लीन करत असताना आपल्याला जर वाटलं एखादी चिंच खराब आहे तर आपण ती फेकून सुद्धा देऊ शकतो. त्यामुळे आपल्या हातानेच आपण चिंचा क्लीन करायच्या. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त चिंचा बाजारामध्ये अवेलेबल असतात.
हे बघा, चिंचच्या वरचे साल काढून आपले चिंचा तयार झालेले आहे. दोन कलरचे, एक डार्क आणि एक थोडे फेंट. चला तर आता आपण त्यामधले चिंचुके काढून घेऊया.
हे बघा, असे एक एक करून आपण त्यामधले चिंचुके काढून घेऊया. एकदम इझी जातं चिंचुके काढायला. असं मधात दाबायचं आणि चिंचुके काढून घ्यायचे. आणि चिंचुके फेकून द्यायचे नाही. आपण चिंचुक्यापासून एक चिंचुक्याचा एक व्हिडिओ बनवूया. चला तर मग एक एक करून आपण सर्व चिंचमधले चिंचुके काढून घेऊया.
बघा, चिंचमधले आपले सर्व चिंचुके काढून तयार झालेले. हे बघा किती मस्त चिंच दिसत आहे. हे बघा, तर चिंचमध्ये आपण हे असं मीठ टाकून घेऊया. आपण जे भाजीमध्ये मीठ टाकतो नॉर्मल ते मीठ, आणि सर्व मिक्स करून घेऊया.
हे बघा, मस्त असं मिक्स करूया आणि त्याची असं एक असे गोळी बनवूया. हे बघा, असं एक बॉल बनवलेला आहे आपण.
हे बघा, तीन आपले गोळे तयार झालेले. चला तर मग आता आपण अशी एक प्लास्टिकची पन्नी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि त्यामधलं हे मीठ सुद्धा आपण त्यामध्ये टाकूया. हे बघा, आणि त्याला असं पॅक करूया. हे बघा, आणि इथे आपण एक डब्बा घेतलेला आहे, त्या डब्यामध्ये एकदम पॅक लावून घेऊया. वर्षभरासाठी एकदम मस्त असं राहतं.
हे बघा, या डब्यामध्ये आपण पॅक करून ठेवलेले. वर्षभरामध्ये एकदम मस्त असं आपली चिंच कोणत्याही भाजीमध्ये आपण टाकू शकतो आणि एकदम परफेक्ट अशी राहते. चला तर मग बाय.